नमस्कार मित्रांनो, ज्ञानसागर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नेपोलियन हिल यांनी लिहिलेली the law of success या अतिशय छान पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. या पुस्तकातील प्रत्येक गोष्ट समजून घेतल्यास आणि आचरणात आणल्यास तुमच्या यशाची हमी देणारे हे पुस्तक आहे. नेपोलियन हिलचा जन्म व्हर्जिनियामध्ये झाला आणि वयाच्या तेराव्या वर्षापासून त्यांनी शहरातील वर्तमानपत्रासाठी लेख लिहिण्यास सुरुवात केली आणि अमेरिकेतील सर्वात प्रसिद्ध प्रेरक लेखकांपैकी एक बनले. त्यांचे पुस्तक आधुनिक प्रेरणेचा पाया बनली. विशेषतः थिंक अँड ग्रो रिच हे सर्वाधिक विकले जाणारे पुस्तक आहे, ज्याची दोन हजार पंधरापर्यंत जगभरात दहा लक्ष प्रती विकल्या गेल्या होत्या. हे पुस्तक लेखकाच्या विचाराची गोल्डन की आहे. हे मनाच्या शक्तीबद्दल आहे जे लक्ष्य साध्य करण्यास मदत करते. डझनभर उद्योगपती, विचारवंत नेते आणि अनेक यशस्वी लोकांच्या मुलाखती घेऊन जे काही शिकले ते सर्व या सोळा धड्यांमध्ये ठेवले, जिथे मास्टरमाइंड आणि यशाचे पंधरा नियम दिले आहेत. जे लोक जीवनात यशस्वी होतात ते तीन गोष्टी चांगल्या प्रकारे करतात. प्रथम, त्यांना काय साध्य करायचे आहे त्यांना ठाऊक आहे आणि ते त्यांच्यासमोर ठेवतात. दुसरे, ते समविचारी लोकांच्या गटात सामील होतात जो एक मास्टरमाइंड आहे. तिसरे, त्यांना हवे ते साध्य होईपर्यंत ते वाढतच राहतात. कायद्याचे पालन करणाऱ्यांना यश का मिळते ते तुम्ही शिकाल. तुम्ही आमच्या चॅनलवर अजून सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आमचा व्हिडिओ कधी कधी मोठा होऊ शकतो, कारण आम्ही व्हिडिओ आणि पुस्तक सामग्रीमध्ये कधीही तडजोड करत नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊया मास्टरमाइंड आणि यशाचे पंधरा नियम. मास्टरमाइंड प्रकरणात हिल यांनी मास्टरमाइंडची संकल्पना स्पष्ट केली आहे. हा मानसशास्त्राचा एक नवीन नियम आहे जो सर्व उत्कृष्ट वैयक्तिक कामगिरीचा पाया आहे. पण खरोखर मास्टरमाइंड म्हणजे काय? मास्टरमाइंड म्हणजे दोन किंवा अधिक लोकांच्या सहकार्याने विकसित होणारे मन, जे एकमेकांना कोणतेही कार्य पूर्ण करण्यास मदत करतात. हिल यांनी या प्रस्तावनेचा अतिशय व्यावहारिक विचार केला आहे. त्याने अणु, हवा आणि इतरांपासून सुरुवात करून विश्वाची रचना स्पष्ट केली आहे आणि नंतर मनाची स्पंदने दाखवली आहे. कंपन हा मास्टरमाइंडच्या मुख्य स्तंभांपैकी एक आहे, कारण मास्टरमाइंडचा प्रत्येक सदस्य एकमेकांशी उद्देशाच्या सुसंवादात असला पाहिजे. त्यांच्या समरसतेच्या स्पष्टीकरणानंतर हिल स्पष्ट करतात की अमेरिकन औद्योगिक अर्थव्यवस्थेचे साधे आणि प्रभावी विकासक एकतर निर्माते किंवा मास्टरमाइंडचे सदस्य होते, ज्यामुळे त्यांना पायाभूत उद्योगांची प्रगती करण्यास सक्षम केले. मास्टरमाइंडचे पाच मुख्य सदस्य होते: हेन्री फोर्ड, फोर्ड मोटर कंपनीचे मालक; थॉमस एडिसन, एक उत्कृष्ट शोधक; फायरस्टोन टायर कंपनीचे हार्वे फायरस्टोन, स्टँडर्ड ऑइल कंपनीचे John D Rockefeller, U S steel कॉर्पोरेशनचे अँड्रू कार्नेगी. चला तर मग आता हिलने दिलेले मास्टरमाइंडचे पंधरा कायदे सविस्तरपणे समजून घेऊ.
एक निश्चित मुख्य ध्येय. हा कायदा तुम्हाला वाया गेलेला प्रयत्न कसा वाचवायचा हे शिकवेल, जे बहुतेक लोक त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट शोधण्याच्या प्रयत्नात वाढवतात. हा धडा तुम्हाला ध्येयशून्यतेपासून दूर कसे राहायचे आणि तुमचे हृदय आणि जीवनाच्या निश्चित उद्देशावर पकड कशी ठेवायची हे शिकवेल. एक निश्चित मुख्य उद्दिष्ट हे ध्येयापेक्षा बरेच काही आहे. हे एक एक स्वप्न आहे जे आपण नजीकच्या भविष्यात प्रत्यक्षात आणण्यासाठी वचनबद्ध आहात. आपले मुख्य उद्दिष्ट प्रत्यक्षात कसे आणायचे यात तीन चरण आहेत. चरण एक, ते लिहा. तुम्ही तुमचे मुख्य उद्दिष्ट एका संक्षिप्त, संस्मरणीय विधानातून लिहून प्रत्यक्षात आणण्यास सुरुवात करता, ज्यातून तुम्ही संदर्भ घेऊ शकता, जसे की तुमच्या फोनच्या नोट ॲपवर किंवा काही कार्डावर लिहिणे. पायरी दोन, तुमचा व्यापार देखील लिहा. तुमचे उद्दिष्टाच्या खाली तुमच्या ध्येयाच्या बदल्यात काय द्यायला तयार आहात, जसे की वेळ, पैसा किंवा इतर काही लिहा. काही त्याग लिहिणे उपयुक्त ठरू शकते जे तुम्ही चांगल्या भविष्यासाठी देण्यास तयार आहात. पायरी तीन, यशाच्या नियमादरम्यान तुमचे ध्येय दिवसातून बारा वेळा पुन्हा लिहा. तुम्हाला तुमचे ध्येय सतत लक्षात ठेवावे लागेल जोपर्यंत तुम्ही त्याच्या कर्तृत्वाचा ध्यास घेत नाही. आत्मविश्वास. हिल मानवजातीच्या सहा भीती स्पष्ट करते. गरिबीची भीती, म्हातारपणाची भीती, टीकेची भीती, एखाद्याचे प्रेम गमावण्याची भीती, आजारपणाची भीती, मृत्यूची भीती. या त्रासदायक विचारांना तुम्ही कसे सामोरे जाल? तुम्ही सर्व सूचनांचा सराव करू शकता, ज्याला सेल्फ टॉक देखील म्हणतात. आकर्षणाचा नियम वापरून एखादा व्यक्ती आपले जीवन चांगले बनवू शकते. तुम्ही तुमच्या आशावादी विचारांना तुमच्या भीतीला सामोरे जाण्यास सुरुवात करता तेव्हा तुम्हाला दिसून येईल की तुम्ही जितके सकारात्मक व्हाल तितके सकारात्मक लोक तुमच्या समुदायाचा भाग बनतील. आत्मविश्वास एकतर मिळवला किंवा गमावला जाऊ शकतो. वापरल्यावर ते विकसित होते आणि न वापरल्यास अदृश्य होते. बचतीची सवय. तुम्ही अनेक कारणांसाठी पैसे वाचवण्याची सवय लावली पाहिजे. पैशाची बचत करण्याची सवयीमुळे व्यक्तीचे एकूण आरोग्य, मानसिक आणि शारीरिक वाढ होते. बचतीमुळे केवळ गरिबीची भीती दूर होत नाही तर भविष्यात गुंतवणुकीची संधीही खुल्या होतात. कर्ज आणि जास्त खर्चाचा त्याच्या स्वतःवर, जीवनावर, त्याने मुलाखत घेतलेल्या व्यक्तीवर कसा परिणाम झाला हे लेखक स्पष्ट करते. बचतीची पहिली पायरी म्हणजे बजेट बजेटच्या स्वरूपात तुमचे उत्पन्न आणि खर्च जाणून घेणे. आपण विचार करत असाल, बचत करण्याची शिफारस करणे सोपे आहे, परंतु आपण खरोखर किती बचत केली पाहिजे? येथे जवळपास दोनशे लोकांच्या मुलाखती घेतल्यानंतर हिल एका मॉडेलची चर्चा करतात, ज्याने आर्थिकदृष्ट्या मोडलेल्या लोकांना पैसे कमवण्यास मदत केली. या मॉडेलनुसार एकूण उत्पन्नाच्या वीस पर्सेंट बचत केली पाहिजे. घरातील सर्व मूलभूत खर्च पन्नास टक्क्यांनी भागवले पाहिजेत. शिक्षण, मनोरंजन आणि जीवन विमा प्रत्येकी दहा पर्सेंट मिळावा. पुढाकार आणि नेतृत्व. हिल सांगतात की पुढाकार आणि नेतृत्वाने त्यांनी जाहिरात आणि विक्रीची शाळा कशी तयार केली. त्याची शाळा सुरू करण्यासाठी त्यांना दोन गोष्टींची गरज होती: स्टार्टअप कॅपिटल म्हणजे पैसा आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी कोर्स. त्यांच्याकडे आपल्या विद्यार्थ्यांना देण्याचे ज्ञान होते, परंतु शाळा सुरू करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. त्यांची शाळा सुरू करण्यासाठी पैसे वाचवणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. दुसरे, त्यांनी आपले उद्दिष्ट कसे प्रत्यक्षात आणायचे याची विस्तृत योजना मांडली. त्यात हिल यांनी काही कृती पावले उचलली. त्यांचे निश्चित मुख्य उद्दिष्ट लिहिणे आणि तपशीलवार योजना तयार करणे. काळजी करण्यापेक्षा आणि ओरडण्याऐवजी हिलने अशा लोकांना शोधण्यासाठी पावले उचलली ज्यांना ज्ञानाची आवश्यकता आहे आणि त्यांच्याकडे मार्केटिंग आणि विक्री शिकण्यात गुंतवणूक करण्यासाठी पैसे आहेत. आपल्या व्यावसायिक शिक्षणासाठी बाजारपेठेत अस्तित्वात आहे याची खात्री बाळगून त्याने शेवटपर्यंत लढा दिला, जोपर्यंत त्याने आपले मुख्य उद्दिष्ट साध्य केले नाही. शिकवण्याची जागा. इंटरनेटद्वारे डिजिटल शिक्षण अद्याप आले नव्हते, म्हणून ज्यांना शिकण्याची इच्छा आहे ते महाविद्यालयात गेले. हिल एका प्रतिष्ठित बिझनेस कॉलेजच्या डायरेक्टरकडे गेले आणि त्याने आपला कोर्स तयार केला ज्याद्वारे कॉलेज अधिक विद्यार्थ्यांना आकर्षित करू शकेल. सुरुवातीच्या भांडवलाच्या बदल्यात कॉलेजला हिलची शिक्षण व्यवस्था मिळाली. दिग्दर्शकाने मनापासून सहमती दिली आणि करारावर स्वाक्षरी केली आणि हिलला त्याचे पैसे मिळाले. एका वर्षापेक्षा कमी कालावधीत हिलने कॉलेजमधून घेतलेले सर्व पैसे परत केले आणि नंतर हिलने एकटे व्यवसाय म्हणून व्यवस्थापित केले. पुढाकार घेण्यासाठी आणि नेतृत्व प्रगती करण्यासाठी तीन पावले. तुम्ही विलंबाची सवय लावली पाहिजे आणि ती दूर केली पाहिजे. तुमच्या सभोवतालच्या लोकांना कृती करण्यास प्रोत्साहित करा आणि उद्यापर्यंत गोष्टी थांबवू नका. सकारात्मक नेतृत्व कौशल्ये विकसित करा ज्यामुळे आत्मनिर्णय, स्वातंत्र्य, आत्मविश्वास, ज्ञान आणि न्याय मिळेल. कल्पनाशक्ती. कल्पनाशक्ती अशा उदाहरणांनी भरलेली आहे जिथे योग्यरित्या वापरल्यास कोणतीही क्षमता दहा पट वाढवता येते. हिल अनेक उद्योगातील विक्रेत्यांचे उदाहरण देते ज्यांनी त्यांच्या कल्पनेच्या वापराने उच्चांक गाठला. नेपोलियनने सुधारित कैद्याला मुक्त करण्याची कल्पना ओहायोच्या गव्हर्नरला विकली. गव्हर्नर कैद्याला का सोडले याची कल्पना करून शिकागोच्या पॉल हॅरिसने आपली पहिली रोटरी विकली. जेव्हा त्याने आपले कायदेशीर सरावाची जाहिरात करण्याचा एक अनोखा मार्ग कल्पित केला, कारण पारंपरिक विपणन कायद्याने निषिद्ध होते. जॉन डी. रॉकफेलर यांची देणगीची कल्पना करणारे शिकागो विद्यापीठाचे डॉ. उत्साह. जेव्हा तुम्ही उत्साही बनता तेव्हा तुम्ही जीवनासाठी आणि उत्कृष्टतेसाठी पुन्हा उत्साही बनता आणि या उत्कृष्टतेने तुम्ही काय झोप घेऊनही काम करू शकता. उत्कृष्टता तुमच्या कृतींना बळ देते, जसे धनुष्यातून बाणाला बळ मिळते त्या दिशेने जाण्यासाठी. त्याच वेळी तुम्हाला खोट्या उत्साहापासून सावध राहावे लागेल. खरा उत्साह माणसाच्या आतून येतो, बाहेरून नाही. आत्मनियंत्रण. तुम्ही शिकलात की उत्साह तुम्हाला हलवतो. ते क्लचसारखे असते. आत्मनियंत्रण ही नाण्याची दुसरी बाजू आहे. हे ब्रेक आणि स्टीअरिंग आहे जे तुम्हाला थांबण्यास किंवा दिशा बदलण्यास सक्षम करते. आत्मनियंत्रण हे संतुलन चाक आहे ज्याद्वारे तुम्ही तुमच्या उत्साहावर नियंत्रण ठेवता.
आणि तुम्हाला ते तुम्हाला घेऊन जायचे असेल तिथे निर्देशित करतात. यासह तुम्ही तुमच्या नशिबाचे स्वामी, तुमच्या आत्म्याचे कर्णधार बनू शकता. योग्य नियंत्रणाशिवाय पूर्वीच्या सर्व कायद्यांना काही अर्थ नाही. म्हणून तुमच्याकडे स्वयंशिस्त असणे महत्त्वाचे आहे. अतिउत्साही चांगला नाही, त्यामुळे त्या हँडब्रेक तुमच्या शेजारी ठेवणे चांगले. आत्मनियंत्रण म्हणजे आपल्या नशिबाची स्वामी. पगारापेक्षा जास्त करण्याची सवय. हा धडा तुम्हाला परतावा वाढवण्याच्या कायद्याचा फायदा कसा घ्यायचा हे शिकवेल, जे तुम्हाला तुम्ही दिलेल्या सेवेपेक्षा कितीतरी जास्त परताव्याची विमा देईल. ही सवय शिकल्याशिवाय कोणीही खरा नेता बनू शकत नाही. ज्यामध्ये तो त्याला जो मोबदला मिळतो त्यापेक्षा अधिक आणि चांगले काम करतो. जेव्हा तुम्हाला पगाराचा तात्काळ लाभ मिळत नाही, तरीही तुमचे सर्वोत्तम कार्य करण्याचे फायदे आहेत. जेव्हा लेखक यशाच्या कायद्यासाठी काम करत होता तेव्हा त्याला कमी पगार होता, तर तो खूप काम करत असे. परंतु त्याने आपला अभ्यासक्रम तयार केल्यानंतर लवकरच त्याने थॉमस एडिसनच्या एका सहकाऱ्याशी भागीदारी केली, ज्याने त्याला न्यायाधीशांशी जोडले, जो फोर्ड मोटर कंपनीचे बोर्डचा अध्यक्ष होता. न्यायाधीशांनी फोर्ड कंपनीच्या कर्मचाऱ्यांसाठी लॉ ऑफ सक्सेस कोर्स खरेदी केला आणि तिथून हिलचे आर्थिक नशीब चमकले. त्याचा कोर्स इतर अनेक व्यवसायांनीही विकत घेतला. गुंतवणुकीवर सर्वाधिक परतावा जेव्हा तुम्ही मिळवलेल्या पैशापेक्षा जास्त करता तेव्हा मिळतो. लोकांना चांगले वाटते जेव्हा तुम्ही नियोजित गोष्टीत मग्न असता आणि तुम्ही नोकरीसाठी आणलेल्या उत्कृष्टतेबद्दल तुम्हाला अधिक बक्षीस देण्यास तयार असता. जर तुम्ही काम करण्याची इच्छा दाखवू शकलात तर तुम्ही स्वतः गर्दीतून वेगळे व्हाल. उत्पादनाच्या समानतेवर लक्ष केंद्रित करून कोणताही नेता चांगला नेता होऊ शकत नाही. प्रसन्न व्यक्तिमत्व. एक आनंददायी व्यक्तिमत्व हे यशासाठी सर्वात महत्त्वाचे साधन आहे आणि जेव्हा शहाणपणाची जोड दिली जाते तेव्हा आपण अडथळ्यांचे पर्वत दूर करू शकता. या धड्याने नेते रातोरात चांगले बनले आहेत हे तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व कसे बदलायचे हे शिकवेल, जेणेकरून तुम्ही स्वतःला कोणत्याही वातावरणात किंवा इतर कोणत्याही व्यक्तिमत्वाशी जुळवून घेऊ शकता. आकर्षक लोकांना सामोरे जाण्यासाठी अधिक आकर्षक असतात, त्यामुळे कंपन्यांकडे ड्रेस कोड आणि काही प्रतिबंधात्मक धोरणे आहेत जेणेकरून त्यांचे कर्मचारी ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतील. एका आकर्षक व्यक्तीला त्याच्या वर्तुळात लोकांना कसे आकर्षित करावे हे माहिती असते. मोहिनी आणि चुंबकीय व्यक्तिमत्व हे संभाव्य क्लायंट नियंत्रित करण्यासाठी शस्त्रे आहेत. त्यामुळे ते तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतात आणि तुम्हाला व्यवसाय देतात. एक व्यवस्थित देखावा सर्व फरक करू शकते. अविचारी आणि नीच स्वभावाची व्यक्ती कोणालाही आवडत नाही. तीक्ष्ण मन आणि मोहिनी कोणताही व्यवसायातील अडथळे दूर करू शकते.
सहज यश मिळवण्यासाठी यशस्वी व्यक्तीचे व्यावसायिक स्वरूप जोपासा. मनमोकळे व्यक्तिमत्व हे यशाचे प्रतीक आहे. एक आकर्षक व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करण्याचे सार जाणते. त्यात चुंबकीय शक्ती आहे जी सर्व फरक करू शकते. अशा व्यक्तिमत्वात तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने सामील झालात तर कोणताही अडथळा तुम्हाला रोखू शकणार नाही. अचूक विचार. अचूक विचार हा यशाचा एक महत्त्वाचा पाया आहे. हा धडा तुम्हाला माहितीपासून तथ्य कसे वेगळे करायचे ते शिकवेल. अज्ञात तथ्ये दोन वर्गात कशी विभागायची हे तुम्हाला शिकवेल, महत्त्वाचे आणि महत्त्वाचे नाही. हे तुम्हाला निश्चित कार्य योजना बनवण्यास शिकवेल. तुमच्यासारख्या अचूक ज्ञानाची भूक असलेल्या लोकांसोबत स्वतःला वेढून घ्या. मार्गदर्शनाची शक्ती पाहणे आश्चर्यकारक आहे. मास्टरमाइंड तयार करणे योग्य आहे. याच्या मदतीने तुम्ही यशाकडे वाटचाल करता. चुकीची माहिती आणि खोट्या बातम्यांनी भरलेल्या जगात मतापासून तथ्य वेगळे करणे सोपे नाही. एक धारदार विचारवंत भावनांवर नव्हे तर डेटावर कार्य करतो. तुम्ही तथ्ये भागांमध्ये विभागली पाहिजेत: महत्त्वाचे आणि संबंधित आणि दुसरे बिनमहत्त्वाचे आणि असंबद्ध. एकाग्रता. एकाग्रता आपल्याला शिकवते की जोपर्यंत आपण एखाद्या विषयावर प्रभुत्व मिळवण्याचे मार्ग शोधत नाही तोपर्यंत एका वेळी एका विषयावर कसे लक्ष केंद्रित करावे. ते तुम्हाला इतरांशी मैत्री कशी करावी हे शिकवेल, जेणेकरून तुम्ही त्यांचे संपूर्ण ज्ञान तुमच्या योजना आणि उद्देशासाठी वापर करू शकता. हे तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या शक्तीबद्दल माहिती देईल आणि तुमच्या हितासाठी या शक्तीचा वापर कसा करायचा हे तुम्ही शिकाल. जेव्हा तुमच्याकडे लेझर बीम फोकस असतो तेव्हा तुम्ही वेगाने यश मिळवू शकता, कारण तुमच्या कृती एका दिशेने निर्देशित केल्या जातात. जेव्हा तुमचा निश्चित हेतू नसतो तेव्हा तुम्ही स्वतःला खूप पातळ पसरवता. लक्ष्य निश्चित करा आणि जा. यश पावलांचे ठसे सोडते. तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानी पोहोचेपर्यंत त्या पावलांचे ठसे शोधण्याचे तुमचे कर्तव्य आहे. सहकार. सहकार्य तुम्हाला संघर्ष कार्य शिकवेल. हा धडा तुम्हाला इतरांच्या प्रयत्नांशी समन्वय कसा साधायचा हे दाखवतो, जेणेकरून मत्सर, भांडण नाहीसे होईल. त्या कामाबद्दल इतर लोकांनी जे शिकले आहे त्याचा उपयोग कसा करायचा हे तुम्ही शिकाल. यशस्वी मनाच्या लोकांचे तुमचे स्वतःचे वर्तुळ तयार करा, ज्याला मास्टरमाइंड म्हटले जाते. असे लोक जे तुम्हाला यशासाठी अविरतपणे प्रेरित करतात. त्याआधी आपण या लोकांना त्या बदल्यात काय देऊ शकतो याचा विचार करा. काही वेळा विचार वरच्यावर एकाकी वाटेवर सहवास करणे चांगले असते, परंतु अशा लोकांना निवडा ज्यांना तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाल. तुमच्या टीमने तुमची भूक, तुमचा ड्राईव्ह आणि तुमची चिकाटी प्रतिध्वनी केला पाहिजे. आळशी मित्रांना सोडा. तुमच्या यशाच्या शिखरीच्या टीमला ते तुम्हाला समर्थन देतात. तुमच्या यशाच्या शिखरींच्या टीमला ते तुम्हाला समर्थन देतात, त्याच प्रकारे समर्थन करा. तुमच्या कृतींचे समन्वय साधा आणि एकमेकांना ऊर्जा द्या, जेणेकरून तुम्ही दररोज अधिकाधिक प्रेरित होऊ शकता.
अपयश. अपयशाचे फायदे तुम्हाला शिकवतील. तुमच्या भूतकाळातील आणि भविष्यातील चुका आणि अपयशातून कसे मार्ग काढायचे ते तुम्हाला अपयश आणि तात्पुरता पराभव यातील फरक सांगेल. हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे. स्वतःच्या आणि इतरांच्या अपयशाचा फायदा कसा मिळवायचा तेही तुम्ही शिकाल. बहुतेक अपयश हे तात्पुरते पराभव असतात. तुम्ही जितक्या मोठ्या प्रमाणावर कारवाई कराल तितके तुम्ही शिकू शकाल कोणते तंत्र कार्य करेल आणि कोणते नाही. जेव्हा तुम्ही रणनीती बनवता तेव्हा कृती करता. सुरुवातीचे अपयश हे एखाद्या गोष्टीत प्रगती करण्याचे सिद्ध तंत्र. सुरुवातीच्या अपयशाची काळजी घ्या, कारण तुम्हाला तुमच्या चुकांमधूनही शिकण्याची गरज आहे, जेणेकरून तुमच्या पुढील कृत्या वेगळ्या असतील. पुढील कृती तुम्हाला यशाच्या आणखी जवळ आणतील. परिपूर्ण व्यक्ती अशी कोणतीही गोष्ट नाही. माणूस म्हणून आपण चुका करतो. आपल्या चुकांमधून शिकणे देखील शहाणपणच आहे. जोपर्यंत आपण खाली पडल्यानंतर उठतो आणि शहाणपणाने पुढील पावले उचलतो. सहिष्णुता. वांशिक आणि धार्मिक समस्यांचे घातक परिणाम कसे टाळायचे हे सहिष्णुता तुम्हाला शिकवेल, जे लाखो लोकांना या मूर्ख वादात अडकवते. हे त्यांच्या स्वतःच्या मनाला विष देते आणि ते तपास आणि तर्क करण्याचे दरवाजे बंद करते. हा धडा अचूक विचारासारखा आहे, कारण सहिष्णुता शिकल्याशिवाय कोणीही अचूक विचारवंत होऊ शकत नाही. असहिष्णुता ज्ञानाचे पुस्तक बंद करते. असहिष्णुता असहिष्णुता त्यांना शत्रू बनवते ज्यांचे मित्र असावे. यामुळे संधी नष्ट होते आणि मन संशयाने भरते. अज्ञान टाळा, सहिष्णुता जोपासावी. विविध प्रकारचे लोक, संस्कृती, धर्म आणि जीवनशैली यांच्यासाठी तुमचे मन मोकळे करा. द्वेषाच्या विषात अडकू नका. प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे आणि प्रत्येकाची शैली अनन्य आहे हे तुम्ही स्वीकारले तर तुम्ही तुमच्या जीवनाचा अधिक आनंद घ्याल. सुवर्ण नियम. सुवर्ण नियम शिकून तुम्हाला समजेल मानवाच्या महान सार्वभौमिक नियमाचा वापर कसा करायचा, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही व्यक्ती किंवा गटातून सहज समन्वय मिळू शकेल. सुवर्ण नियमाचे तत्त्वज्ञान न समजणे हे लाखो लोकांच्या अपयशाचे कारण आहे. जेव्हा तुम्ही या पंधरा कायद्यावर प्रभुत्व मिळवाल, ज्याला पंधरा ते वीस आठवड्याचा कालावधी लागू शकतो, तेव्हा तुम्ही अशी शक्ती विकसित करण्यास तयार असाल ज्याद्वारे तुम्ही तुमचे निश्चित मुख्य उद्दिष्ट साध्य करू शकता. या पंधरा नियमाचे उद्देश हा आहे की तुमचे सर्व ज्ञान जे तुमच्याकडे आहे आणि जे तुम्ही भविष्यात प्राप्त कराल, जेणेकरून तुम्ही या ज्ञानाचे शक्तीमध्ये रूपांतर करू शकाल. ज्ञानाने जग जिंकले जाते हे आपण लाखो वेळा ऐकले आहे. जेव्हा आपण वास्तविक ज्ञानाबद्दल बोलतो तेव्हा आपण जीवन अनुभव लक्षात ठेवतो. प्रयत्न अयशस्वी चक्रावर अवलंबून राहा, इतर लोक काय म्हणतात यावर नाही. या कायद्याचे पालन केल्यास लवकरच यश मिळेल. आपल्याला काय करावे लागेल आणि का करावे लागेल हे आपल्याला माहिती असेल, मानवी मन गोठवेल. खरं तर हीच गोष्ट आहे जी तुम्हाला त्याच्या कंटाळवाण्या कामात आणि आयुष्यात अडकवते. आळशीपणाच्या त्या साखळ्या तोडा आणि पहिल्या प्रकाशात जगाचा ताबा घ्या. शिका, प्रगती करा आणि मन मोकळे ठेवा.
दुसऱ्या शब्दात, तुम्हाला लवचिक राहावे लागेल आणि जोपर्यंत तुम्हाला जीवन बदलणारे सूत्र सापडत नाही तोपर्यंत प्रयोग करत राहावे. धन्यवाद मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मला आशा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात मास्टरमाइंड आणि पंधरा कायदे लागू करण्यास सक्षम व्हाल. तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. यामुळे आम्हाला सातत्य प्रेरणा मिळते. जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ इतरांना आयुष्यात मदत करू शकेल तर तो सर्वांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ लवकरच पुन्हा परत घेऊन येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.